सोलापुरातील नियोजित दोन उड्डाणपुलासाठी रेल्वे आणि पोस्टाच्या जागा ताब्यात घेण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे.
सोलापूर शहरातील नियोजित दोन उड्डाणपुलांसाठी जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू असून काही खाजगी जागा ताब्यात देखील घेण्यात आल्या आहेत. राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या जागाही या दोन उड्डाणपुलांसाठी अधिग्रहित केल्या जाणार आहेत. मात्र केंद्राच्या railway, post, B S N L आणि राष्ट्रीय सुरक्षा विभागाच्या जागा ताब्यात घेण्यासाठी केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी लागणार आहे. यासाठी आता राज्याचे मुख्य सचिव आणि सी एम ओ कार्यालय पाठपुरावा करणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सेक्शन वन मध्ये एकशे सदतीस प्रॉपर्टी आहे.
हं.
प्रॉपर्टी मी सांगतो, क्षेत्रफळच्या राहू द्या, या तो अर्बन आहे तो प्रॉपर्टी, ठीक आहे ना.
हं. हो, संख्या.
एकशे सदतीस प्रॉपर्टीमध्ये शंभर प्रॉपर्टी तुमचे जे आहेत ते प्रायव्हेट आहेत.
हं.
ते सगळे शंभर प्रॉपर्टीचे अवॉर्ड आम्ही इश्यू केलं आहे. लँड ॲक्शन जे अवॉर्ड निवाडा असते तो आम्ही हे केलं आहे. त्यापैकी एकोणसाठ प्रॉपर्टी आमच्या ताब्यात आहेत, बरोबर.
हं.
बाकी जे एक्केचाळीस प्रॉपर्टी आहे त्या ठिकाणी जे प्रकल्पग्रस्त आहे, ज्यांची जमीन आहे त्यांचे नातेवाईकमध्ये वाद आहे.
हो.
तो यामध्ये नियम कसा असते की जे लवाद आहे ना त्यांच्या अकाउंटमध्ये तुम्ही पैसे डिपॉझिट करा आणि तुम्ही ताबा घेऊन टाका आणि त्यानंतर ते त्यांच्या वादमध्ये जे कोर्टचा निर्णय असेल त्याप्रमाणे वाटप होईल.
हं. हं.
आता जे लवाद आहे त्याच्या त्यांचे जे ऑफिस आहे ते औरंगाबाद, नाशिकतून औरंगाबाद आता शिफ्ट झालं आहे.
हं.
पण त्यांचे जे अकाउंट आहे ना ज्यामध्ये आम्हाला पैसे डिपॉझिट करायचे, पर्सनल लेजर अकाउंट म्हणतो त्याला, पी एल ए, तो आठ महिन्यापासून तो उघडला नाही ते लोकांनी, म्हणून आम्ही त्यामध्ये डिपॉझिट नाही करू शकलो, बरोबर.
हं. हं. हं.
अगर अकाउंट खोल दिया होता हम डिपॉझिट करके ताबा ले लिए होते.
हं.
इन the end एकोणसाठ प्रॉपर्टीचे आम्ही ताबा घेतले की चाळीस प्रॉपर्टीचे अकाउंट आता दोन आठवड्या की एक आठवड्या आधी त्यांनी उघडला आहे, आठ महिन्यानंतर, वो हम डिपॉझिट करके उसमें ले लेंगे, ठीक है. ये हुआ फॉर शंभर तुमच्या पहिल्या टप्प्याच्या.
पहिल्या टप्प्यात. हं.
सदतीस जे आहे ते गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहेत, त्यापैकी शासकीय सेंट्रल गव्हर्नमेंटचे पण आहेत आणि स्टेट गव्हर्नमेंटचे पण आहेत, त्याबद्दल मी नंतर बोलतो.
हं. स्टेट. हं.
सेक्शन टू मध्ये तुमचे एकशे आठ प्रॉपर्टी आहेत एकूण, त्यापैकी पंचा पंच्याण्णव तुमचे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत हा ना, आणि तेरा तुमचे गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहेत, बरोबर.
हं. हं. हं.
हे जे पंचावन्न प्रायव्हेट प्रॉपर्टी आहेत त्यामध्ये व्हॅल्युएशन जे आहेत हा ना, तीस तीस आणि नाही सगळे पंचावन्नचे पंचावन्नचे व्हॅल्युएशन झालेले आहे, बरोबर.
हं. हं.
मग कलेक्टर ऑफिसने व्हॅल्युएशन करून महापालिकेला दिलं आहे. आता महापालिका त्यामध्ये प्रारूप निवाडा तयार करणार, आम्हाला दाखवणार आणि त्यानंतर आमची समितीने ते फायनल करणार.
हं.
तर हे जे निवाडाचं जे काम आहे ते जवळपास पंधरा ऑक्टोबर पर्यंत संपेल, पंधरा ऑक्टोबरपर्यंत, वीस ऑक्टोबरपर्यंत संपेल.
पंधरा.
वीस ऑक्टोबरला हे सगळे जे पंचावन्न प्रॉपर्टीज आहेत प्रायव्हेट, त्याचे पण निवाडा जाहीर होईल, हा ना, आणि त्यानंतर आम्ही पुढे जाणार. ठीक आहे, ते मतलब त्यांच्याकडून ताबा वगैरे घेणार. आता हे जे तेरा प्रॉपर्टी सेक्शन टू मध्ये आहेत, हा ना, आणि सदतीस प्रॉपर्टी सेक्शन वन मध्ये पन्नास प्रॉपर्टी झाले, हे तुमचे शासकीय विभागचे प्रॉपर्टीज आहेत. त्यामध्ये दहा स्टेट गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहेत आणि चार सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहेत.